ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. नगर शहरातील वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी खेळाचे मैदान तयार करणं, दुरुस्ती करणं आणि इंडोर गेमच्या हॉलची दुरुस्ती करण्यासाठी राज्य सरकारनं 51 कोटी 17 लाख 25 हजार रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यातील 15 कोटी 69 लाख 52 हजार रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 35 कोटी 47 लाख 73 हजार रुपयांचा निधी मिळणार आहे. या निधीमुळे जिल्हा क्रीडा संकुलाचं रुपडं पालटणार आहे. या प्रकरणी आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला होता. त्याची दखल घेऊन क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य या विभागाचे सहसंचालक सुधीर मोरे यांनी या संदर्भात परिपत्रक काढलंय. नगरमध्ये भव्य जिल्हा क्रीडा संकुल उभारलं गेलंय, मात्र तिथं पुरेशा सुविधा नाहीत. क्रीडाप्रेमी आणि विविध संघटनांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सुविधा देण्यासाठी मागणी केली होती. त्याची दखल घेत आमदार जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं. जिल्हा क्रीडा संकुलासाठी 51 कोटींच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 15 कोटी 69 लाख 52 हजार रुपये निधी मिळणार आहे. त्यात 400 metre synthetic track, cricket ground lawn, स्टेडियमसाठी sprinkler system करणं, कबड्डी, खो खो, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल मैदानांची डोम रूफ, ग्राउंड आणि इतर बाबींचा समावेश आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.